सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. भाजपाच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानंतर भाजपाचा ठिकठिकाणी कार्यालयात जल्लोष सुरू झाला आहे. देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर येवले शहरात खांबेकर खुंटे येथे भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडत तसेच पेढे भरवत जल्लोष साजरा केला आहे.
आवडते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची गटनेता म्हणून नियुक्ती झाली आहे. तरी महिला मंडळाकडनं, महिला मोर्चाकडनं आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
अशी विशाल अशी घडी करा.
जय श्रीराम.
आज सर्वानुमते भाजपाचे सर्वेसर्वा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची विधी गट मंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आपल्या येवला भाजपातर्फे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला आहे.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.